नाही, नेमकं त्याच वेळी विधानसभेचं प्रश्नोत्तराचा कास कालावधी संपला होता आणि विधान परिषदेतला प्रश्नोत्तराचा काल तास चालू होणार होता आणि म्हणून प्रश्नोत्तराच्या तासासाठी मी त्याच वेळी विधान परिषदेमध्ये होतो. परंतु मी नंतर माहिती घेतली तेव्हा माननीय अध्यक्षांच्या आसनासमोर जाऊन त्यांनी अशा पद्धतीनं बेशिस्त वर्तन माजी विधानसभा अध्यक्ष आणि विद्यमान सदस्य माननीय नानाभाऊंनी केलं असं मला काही आमच्या सन्मान्य सदस्यांनी सांगितलं आणि म्हणून माननीय विधानसभा अध्यक्षांना आणि सभागृहाला जो अधिकार आहे त्या विधानसभा माननीय अध्यक्षांना असणारे अधिकार आणि सभागृहाला असणारे अधिकार त्याचा वापर करून विधिमंडळ नियमानुसार त्यांच्यावरती कारवाई झालेली आहे.
ते तुमच्या पी एसची अजूनही नियुक्ती झाली नाहीये. बऱ्याच पी एस आहेत ज्यांची नियुक्ती अद्यापही झाली नाही. तुमची काही नाराजी आहे का सरकारवरती? कारण बऱ्याच वेळा फॉलोअप करून देखील सरकार ऐकायला तयार नाही.
नाही, असं नाही. आमच्या कार्यालयामध्ये ज्या अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या प्रलंबित आहेत त्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही विनंती केलेली आहे आणि हा अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे, ते याच्यावरती अंतिम निर्णय घेतील.
तुमच्यावर गृह खात्याचा वॉच आहे अशी पण चर्चा झडते.
कोण म्हणलं? कुठं नाही तो कोण आहे गृह खात्याचं वॉच ठेवायला? कोण नाही?
नाही, पण अजूनपर्यंत झाली नाही. म्हणजे शिवसेनेचे जे नेते आहेत विशेष करून, मग पी एसची नियुक्ती अद्यापही झाली नाही, यामागचं नेमकं कारण काय आहे?
मग गृह खात्याचं वॉच कोण म्हणलं? हे बघा, हे बघा, आम्हाला कर नाही त्याला डर कशाला. आता त्यामुळं आम्हाला ह्याच्यामध्ये जास्त उलट माझं तर आमचं माझं व्यक्तिगत स्पष्ट मत आहे, आमच्यावर कसलाही कुठलाही वॉच नाही. पण तुमची सूत्रांची माहिती जर असेल, कारण माध्यम आजकाल बोलताना सूत्रांकडनं आलेल्या माहितीनुसार बोलतात, तुमच्या सूत्रांची माहिती जर असेल तर निश्चितपणे कसलाही वॉच असला तर कर नाही त्याला डर असायची गरज नाही. त्यामुळे आम्हाला तसल्या कुठल्याही बाबीची चिंता नाही. ओके,
महापरिषेची महापरिषेची जी पदभरती होती त्याच्यामध्ये अ, माध्यमाचा उल्लेख केला केला गेला नव्हता.
आले
बहुतांश वेळेस मराठी आणि इंग्रजी माध्यमातून ती अ, परीक्षा होत असते महापरीक्षेची.
नाही, मला हा विषय माहिती नाही. ऊर्जा विभागाशी संबंधित हा विषय आहे, मी त्याची माहिती घेतो मग सांगतो आपल्याला.
पाच तारखेला दोन बंधू एकत्र येणार
दादा, हिंदी द्या, हिंदी.
किती वेळ लागेल, किती वेळ लागेल विचार
आहे सर. सर, पाच तारखेला दोन बंधू एकत्र येणार आहे. येते सभा होणार आहे, काय सांगाल?
संजय राऊत आणि मनसेकडनं एक पत्र प्रसिद्ध करण्यात आलं. त्या पत्रावरती राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघांची नावं आहेत.
नाही, ठीक आहे. आता कुणी एकत्र यावं कुणी एकत्र येऊ नये हा ज्यांचा त्यांचा प्रश्न आहे. आता हा मराठी त्रिभाषा सूत्राच्या संदर्भातल्या भूमिकेचा विषय होता, त्या बाबतीत आता त्यांना काय घ्यायची ती भूमिका त्यांनी पाच तारखेच्या मेळाव्यामध्ये घेतलेली आहे. पुढे बघू आता पाच तारखेचा मेळावा झाल्यानंतर त्या दोघांची भूमिका काय राहते ही एकदा वॉच करू आणि मग ठरवू आपण.
Sir Sir
okay.
दोन दोन बंधू एकत्र
Mahavikas Aghadi sir
Mahabaleshwar
आल्यानंतर काय फरक पडेल?
sir
महाबळेश्वर प्रश्न.
महायुतीवरती दोन बंधू जरी एकत्र आले तरी त्याचा कुठलाही परिणाम होणार नाही.
सर महाविकास आघाड़ी में MUMBAI में टूट सकती है, कांग्रेस अकेले लड़ने की तैयारी?